बघा, पराठी खाली झालेली आहे आणि हे बघा, कवटे कसे मारलेले आहे. आम्ही उपटली आहे पराठी. हे बघा, पाण्याला आलो आम्ही इकडे. मी आलो पाण्याले. आता चाललो मी माझ्या मित्रांच्या जवळ. ते तिकडे उपटून राहिले. कुठे आहे? अरे जाऊ दे ना रे, अशी ना तिकून, अशी तिकून एक नंबर, तिकून एक नंबर आहे. तिकून एक नंबरच्या तसं जाणार रे. ऐ टोल, तिकून आहे, तिकून तिकडे आहे ना. त्या फटीत मा चिमटा रे बा. हा बघा, पराठी चिमटा आहे कुठे. हे बघा, चिमटा असा असते. तर रे गणी भाई.